नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू, जो ज्ञानियांसी वेद्यू, तापसांचा आद्यू तपोनाथू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 479. तपस्वी, ज्ञानी आणि कर्मी यांच्यापेक्षाही हा श्रेष्ठ आहे. आपलं मत मांडून श्रीकृष्णांनी अर्जुनाला योगी होण्याचा सल्ला दिला. अशा अर्थाचा एक श्लोक गीतेच्या 6व्या अध्यायाच्या शेवटी शेवटी आला आहे. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी योगमार्गाचाच अवलंब करावा असा त्याचा भावार्थ आहे. त्या श्लोकावरचं निरूपण करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. योगी पुरुष हा कर्मनिष्ठांना वंदनीय आहे. ज्ञानी पुरुषांनीच त्याचं महत्त्व समजून घ्यावं अशी त्याची योग्यता आहे. आणि तपस्वी जनांचा तर तो मूळ तपोनाथच आहे असं या ओवीतून ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे. परब्रह्माच्या प्राप्तीसाठी कर्मनिष्ठ लोक षटकर्माच्या प्रवाहामध्ये उडी टाकतात. ज्ञानी लोक ज्ञानाचं चिलखत अंगात घालून संसाराशी लढतात. तपस्वी लोक तपरूपी पर्वताच्या निसरड्या कड्यावर चढायचा प्रयत्न करतात. परमेश्वराचं मूळ स्वरूप भक्तांच्या भजनाचा विषय असतं. याज्ञिकांचा यज्ञ त्यासाठीच चाललेला असतो. पण या सर्वांपेक्षाही योगी मोठाच मानला पाहिजे. जीव आणि परमात्मा यांचा जिथं संगम होतो तिथं योगी पुरुषाच्या मनाचं ऐक्य झालेलं असतं. त्यामुळे तो देहधारी असला तरी त्याला अशी योग्यता प्राप्त होते. म्हणूनच अर्जुनानं योगी व्हावं असं श्रीकृष्णांनी त्याला सांगितलं आहे. योग विभव भांडार म्हणून मानल्या जाणाऱ्या 6व्या अध्यायाचं सार ज्ञानेश्वरांनी या ओवीतून सांगितलं आहे.